नुकताच राज्य शासनामार्फत 33 ॲम्ब्युलन्स आपल्या जिल्ह्यात प्राप्त झालेल्या आहेत. ज्या ॲम्ब्युलन्ससाठी किंवा आपल्या पेशंटला रेफरल करताना गाडी भेटत नाही याच्यासाठी ज्या वेळोवेळी तक्रारी होत्या, त्या तक्रारींच्या अनुषंगाने माननीय अध्यक्ष मॅडम, माननीय सभापती मॅडम, तसेच CO sir यांनी वेळोवेळी आपल्याला सूचना केलेली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शासनास ज्या ठिकाणी 10 वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेल्या जिथे ॲम्ब्युलन्स आहेत त्याची माहिती शासनाला पाठवली होती. मग ह्या माहिती पाठवल्यानंतर त्याचा वेळोवेळी आपल्या स्तरावरून जिल्हा परिषद कडून फॉलोअप घेण्यात आला. तर त्याचा परिणाम म्हणून आपल्या जिल्ह्याला प्रथमतःच 33 ॲम्ब्युलन्स या प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे आपला संदर्भ सेवेचा प्रश्न हा बऱ्यापैकी मार्गी लागणार आहे. याच्यामध्ये आपल्याला जर बघितलं तर अक्कलकुवा तालुक्यामध्ये आपण 9 ॲम्ब्युलन्स देत आहोत. त्याच्यासोबत शहाद्यामध्ये 9 आहेत, नवापूरमध्ये 4 आहेत, नंदुरबारमध्ये 4, धडगावमध्ये 4 आणि तळोद्यामध्ये 2 आणि काही ठिकाणी तालुका आरोग्याधिकारी यांच्याकडे एक एक असे एकूण 33 ॲम्ब्युलन्स आपण आज या ठिकाणी त्याचं वाटप करण्यात आलेलं आहे.